तर आज डोनट्स बनवते आणि तेही खूप घाईघाईमध्ये. बनवण्याचं कारण असं की ते मी पुढं जाऊन सांगते, कारण तुम्हाला रेसिपी सांगावी लागेल. तर पहिल्यांदा इथं मी अर्धा कप गरम पाणी घेतलं आहे. गरम पाणी याच्यासाठी घेतलं आहे की आमच्या घरात खूप थंडी असते, ऊन अजिबात येत नाही, त्याच्यामुळं अख्खं घर गार असतं, म्हणून मी जास्त गरम पाणी घेतलं आणि साखर टाकली. म्हटलं साखर मेल्ट व्हायला टाईम लागेल आणि तोपर्यंत पाणी जरा थंड होईल. नंतर याच्यामध्ये मी एक चमचा भरून म्हणजे 1 टेबलस्पून इथं मी ईस्ट घातलं आणि त्याला 5च मिनटं ठेवलं. डोनट्सची ऑर्डर एवढ्या घाईमध्ये आली होती की म्हणजे ही ऑर्डर माझ्या मैत्रिणीचीच होती आणि तिने असं सांगितलं होतं की मला 1 ते 2 तासामध्ये हे डोनट्स पाहिजेत, म्हणून त्यामुळे मला खूप लवकरात लवकर बनवायचे होते. आणि तिला मी सांगून पण ती ऐकायला तयार नव्हती, म्हटली दे ना काहीही करून. मग म्हटलं ठीक आहे. नंतर याच्यामध्ये मी घातलेला आहे 1.5 कप मैदा, त्याचबरोबर 2 चमचे मिल्क पावडर घातली आणि इथं मी दूध घालते, तो दूध अर्धा कप घातलं आहे. आणि हा जरा डो थोडासा पातळच झाला होता, पण नंतर मी याच्यामध्ये अजून मैदा घातला. म्हणजे हे एवढं घाईघाईने बनवलं ना, म्हणजे प्रॉपर रेसिपी फॉलो अशी मीच केली नाही. याची प्रॉपर फुल रेसिपी म्हणजे डो किती छान फुगतो, किती फुगला पाहिजे, याचं मी डिसेंबरमध्ये व्हिडिओ नक्की टाकेल, कारण डिसेंबरमध्ये मुलांना सुट्ट्या असतात आणि माझ्या मुलांना डोनट्स खूप आवडतात आणि क्रिसमस पण आहे त्यावेळेस. मग म्हटलं की ठीक आहे त्यावेळेस बनवूयात, तर त्यावेळेस तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेन. आणि आता खूप थंडी आहे ना, त्यामुळे हा डो काही जास्त फुलला नाही आणि मला टाईमही खूप कमी होता. तर बघा मी अशा प्रकारे त्याला छान असं बटर लावून हे केलं आणि हा डोनट्सचा जो डो आहे तो असा हाताला चिटकतो, म्हणून मी इथं जो किचनचा वट्टा आहे त्याला छान असा पुसून घेतला आणि त्याच्यावरती हे जे डो आहे ते ठेवला आणि म्हटलं की हाताने करूयात. आणि बघा मेजरमेंट याच्यामुळंच खूप कामाचं असतं. इथं जरा थोडंसं दूध जास्त झालं होतं म्हणून मला अजून मैदा घालावा लागला, नाहीतर हा डो आहे ना तो हाताचा असा निघतच नव्हता आणि किचन वट्ट्याचा पण नाही, म्हणून मला मैदा वापरावा लागला. म्हणूनच मेजरमेंट खूप गरजेचं असतं आपल्याला वाटतं पण. आणि मेन म्हणजे हा छान असा मी मळून तर घेतला, याला कमीत कमी 10-15 मिनटं मी याला मळत होते आणि नंतर रेस्ट करायला ठेवला. पण रेस्ट करायला मी किती वेळ ठेवला, फक्त आणि फक्त 25 मिनटं. त्याच्यामुळे हा जास्त काही फुलला नाही. आणि मी तिला सांगितलं होतं की अगं नाही फुलत आणि एवढ्या कमी वेळात कसं करणार, पण ती म्हटली की असू देत, मुलांना आवडतात म्हणून तिला पाहिजे होते. आणि मी खूप कमी पैशामध्ये पण सेल केले होते हे डोनट्स, कारण मला माहिती होतं की हा हे फुलणार नाहीत खूप आणि त्याची म्हणजे प्राईज मी जास्त घेऊ शकत नाही. डोनट्स छान असे फुलले की ते मोठे दिसतात आणि मोठे दिसले की मग त्याची प्राईज घ्यायला आपल्यालाही काय वाटत नाही. पण जेवढा खर्च व्हायचा होता तेवढा तर माझा झालेला आहे. म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की जेवढं जसं डोनटला पीठ लागतं त्याचप्रमाणे घेतलं, पण फुललं नाही या कारणाने मी प्राईज कमी ठेवली होती. बघा मी 20 मिनिटानंतर परत याला प्लॅटफॉर्मवरती असं मैदा टाकून याला लाटून घेतलं आणि सोबतच सगळे डोनट्स करूयात म्हणून अशा प्रकारे कुठलीही वाटी किंवा काहीही तुमच्याकडं असं म्हणजे कटर असेल ना तर त्यांनी असं कट करून घ्यायचं आणि मधी जो नोझल असतो किंवा बॉटलचं जे टोपण असतं त्यांनीही तुम्ही हे असं अशा प्रकारे कट करू शकता. आता हे तर झाले डोनट्स माझे बनवून, पण याला अजून रेस्ट करायला ठेवायचा असतो, तोही टाईम नव्हता माझ्याकडं. मग काय, मी फक्त आणि फक्त 10 मिनटं ठेवले, पण ते 10 मिनटात काय फुगणार, त्यातनं एवढी थंडी. मग परत विचार केला ठीक आहे चला जाऊयात, तळून घेऊयात आपण, म्हणून मग मी याला नंतर तळले. हे डोनट्स तुम्ही बेकही करू शकता. आणि काय म्हणतात त्यांना हे डोनट्स ना एवढे आवडले की माहीत नाही मला कसे, तर ते म्हटले की म्हणजे बाहेरचे जे डोनट्स असतात ते असे पावासारखे लागतात, जास्त गोड लागत नाही. हे जास्त प्रमाणात म्हणजे खूप पण जास्त असे फुगले नव्हते, पण त्याला छान अशी चॉकलेट कोटिंग झाली होती, त्याच्यामुळे त्यांना खूप आवडले, खूप म्हणजे खूप आवडले. आणि ते म्हटले की आम्हाला असं वाटत नव्हतं की जास्त असा पाव खाल्ला आहे, छान अशी चॉकलेट लागत होती आणि छान लागत होते ते डोनट्स. तर जे मधले होते की नाही आपण गोल गोल राऊंड, ते पण मी तसेच ठेवले, म्हटलं माझ्या मुलांना होतील ते खाण्यासाठी, म्हणून मग मी तसंच ठेवले. ते मिनी डोनट्स पण खूप छान लागतात. नंतर कमी गॅसवरती म्हणजे गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं ना तर गॅस पहिल्यांदा तर स्पीडमध्ये ठेवायचा आणि नंतर एकदम कमी लो फ्लेमवरती हा तळून घ्यायचा. बघा अशा प्रकारे क्रॅक का निघत होते माहिती आहे डोनट्सचे, कारण आपण वरतून एक्स्ट्रा मैदा घातला होता, त्यामुळं मेजरमेंट खूप महत्त्वाचं असतं. तर ते मी पुढच्या वेळेस तर नक्कीच हे करीन. पण असे जरी बनवले ना तरी खूप छान झाले होते ते डोनट्स, म्हणजे जर घाईघाई म्हणतो ना आपण तशा प्रकारे जरी बनवले होते तरी खूप छान झाले होते. नंतर मी इथं डार्क चॉकलेट होती माझ्याकडं, तर त्याला मी मेल्ट करून घेतली आणि अशा प्रकारे सगळे डोनट भरपूर अशा चॉकलेटमध्ये कोट केले. आता मला वाटलं की हे जास्त फुगले नाहीत, मग अजून काहीतरी करायला पाहिजे. मग मी अजून ह्याच्यावरती चॉकलेट टाकली, स्प्रिंकल्स टाकले, जेणेकरून मुलांना खूप अजून जास्त प्रमाणात आवडेल. तर स्प्रिंकल्स तर मुलांना म्हणजे असं कलरफुल दिसल्यावरती तर आवडतंच. त्याचबरोबर माझ्याकडे व्हाईट चॉकलेट नव्हती, मिल्क चॉकलेट नव्हती, नाहीतर मी अजून खूप छान असे कलर्स डोनटला दिले असते. त्याचबरोबर इथं बघा एवढं होतं की मिल्क चॉकलेट जे आहे ना ती एकदम थोड्या प्रमाणात होती, म्हणून मी तिला अशी किसून घेतली. त्याचबरोबर डार्क चॉकलेटला पण आणि अशा प्रकारे बाकीच्या डोनट्सवरती हे सगळं टाकलं. त्यांना खूप म्हणजे खूप आवडले डोनट्स. तुम्ही कधी ट्राय केलेत का कमेंट करून सांगा आणि तुम्हाला हे डोनट्स कसे वाटले तेही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.